हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? मी रेखा तुमचं स्वागत करते ViranGula In Europeमध्ये आणि आपल्या युरोप ट्रिपच्या बकेट लिस्टमधील नेक्स्ट डेस्टिनेशन कोणतं आहे ते तुम्हाला लवकरच कळेल. तर आपण पोहोचलेलो आहोत ओस्लो एअरपोर्टला. मागे फ्लाईट आहे. तर चला, आता डिपार्चर चालू होईल. Let's go. माझ्या मागे पाहाल तर ही आहे आपली फ्लाईट आणि हे आहे नॉर्वेचं विमानतळ. दिवसा पहिल्यांदाच पाहतोय मस्त, कारण की प्रत्येक वेळेस आपण अंधारामध्येच जातो. इंडियाच्या फ्लाईट मोस्टली अंधारात असतात, मोस्टली सगळीकडच्याच. आता ही नॉर्वेतल्या नॉर्वेतली असल्यामुळे काही दोन तासाची जर्नी आहे फक्त.
You to the exits, all marked with exit signs. Please take a moment to locate the exit closest to you. You will find your
आजच्या एअरलाईनमध्ये पाणी पण नाही आपल्याला.
फुकट नाही, पैसे द्या मग मिळेल.
आजची आपली फ्लाईट ही डोमेस्टिक फ्लाईट आहे, त्यामुळे इथे समोर पाहाल तर टाइमपाससाठी टी व्ही नाही आहेत. त्याचबरोबर जेवण, चॉकलेट, चहा, पाणी असं जे काही फ्री असतं, फ्री म्हणजे त्याचे पैसे ऑलरेडी तिकिटात घेतले असतात, पण ते काहीच नाही आहे. बाहेर पाहाल तर सनसेट होतोय आणि हा सनसेट आहे दुपारी तीन वाजताचा. जसा जसा बाहेरचा काळोख वाढत आहे त्या पद्धतीनेच बाहेरचा सूर्यास्तही खूप सुंदर दिसत आहे.
Velkommen til Norwegian rute tre syv åtte til Tromsø. Alle passasjerer med gruppe A.
आम्ही पोहोचलेलो आहोत Tromso एअरपोर्टला आणि इथे पाहाल तर क्रिसमसची जय्यत तयारी सुरू झालेली आहे. आणि चलो आता आपण निघूयात पुढे. हे आहे Tromso airport, नॉर्वेचाच नॉर्थ पार्ट आहे हा. आपल्याला इथे बॅग घ्यायची आहे. इथे पाहाल तर एवढे ड्रोन शूट करून ठेवलेले आहेत, कारण की Tromsoमध्ये ड्रोन उडवायला अलाउड नाहीये. जर कुणी उडवत असेल तर पोलिसांनी डायरेक्ट शूट केलेले आहेत.
आणि ते सर्व इथे जमा करून ठेवलेले आहेत. त्यामुळे जर Tromsoमध्ये येत असाल तर कृपया ड्रोन आणू नये किंवा उडवू नये. पाच वाजलेले आहेत संध्याकाळचे आणि अंधार पाहू शकता केवढा झालेला आहे. आणि त्याचप्रमाणे रुकांमध्ये जसा स्नो पडत होता तसाच स्नो इकडे पडतोय. ओस्लोमध्ये मात्र बिलकुल स्नो नव्हता, पूर्ण म्हणजे पूर्ण कोरडं होतं, ओस्लोत बिलकुल स्नो नव्हता. तर पाहू शकता इकडे Tromsoमध्ये पण स्नोफॉल सुरूच आहे. जसं की रुकांमध्ये खूप थंडी आहे आणि त्यापेक्षा जास्त थंडीच्या देशात आपण आलेलो आहोत, थंडीच्या प्रदेशात, देशात नाही, देश Norwayचा आहे, फक्त आपला भाग चेंज झालेला आहे. तर आपण आलेलो आहोत Tromsoला. आता आपण इथून बस घेणार आहे. ते दोघे जण बस तिकीट आणि बस टायमिंग चेक चेक करतात ते. इथून आपण जिथे एअरबीएनबीची रूम बुक केलेली आहे तिथपर्यंत बसने जाणार आहोत. आणि मग संध्याकाळी सिटी फिरूयात. उद्या उद्या रेनडियर सफारी म्हणजे रेनडियर पाहायला जाणार आहोत. सामी कल्चर, सामी म्हणून लोक असतात तिकडे, तर त्यांचं कल्चर कसं आहे ते पाहायला जाणार आहोत. तर चला, आता इकडे पण खूप जास्त थंडी आहे.